संजय काकांच्या विजयासाठी त्यांची कन्या वैष्णवी पाटील हिने पायाला भिंगरी बांधत बापासाठी प्रचाराच्या मैदानात घेतली उडी. संजय काका पाटील यांच्या विजयासाठी तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातील गावागावात वैष्णवी ताई यांनी पायाला भिंगरी बांधून प्रचार सुरू केलेला आहे. काकांनी केलेली कामे लोकांना सांगत त्यांच्याशी आपलेपणाने संवाद साधणाऱ्या वैष्णवी पाटील यांना महिला वर्गातून मोठा प्रतिसाद मिळत आहे. बापासाठी उन्हातान्हात प्रचार करणाऱ्या लेकीला मताच्या रूपाने लोकांनी आशीर्वाद मिळावा असे म्हणले जात आहे.
नमस्कार, माझं नाव वैष्णवी संजय काका पाटील, तासगाव कवठेमहांकाळचे विधानसभेचे अधिकृत उमेदवार माननीय संजय काका पाटील यांची मी कन्या. आपल्या काका आपले काका हे नेहमीच विकास पुरुष असे म्हणले गेलेले आहेत. काकांचं पाणीदार नेतृत्व अशी म्हणून ओळख आहे. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी काकांना घड्याळ ह्या चिन्हापुढे वीस तारखेला मतदान करून भरघोस मतांनी विजयी करा. काका तुमच्यासाठी अहोरात्र काम करतायत, त्यामुळे प्रत्येकाने आपलं बहुमूल्य मत हे घड्याळ ह्या चिन्हापुढे देऊन काकांचे हात बळकट करा. आणि हेच महायुतीचं सरकार आपल्या भरपूर महिलांसाठी काम करते, शेतकऱ्यांसाठी काम करते. आणखीन अनेक योजना आहेत, लाडकी बहीण योजना असू देत, पी एम किसान योजना असू देत, आणखीन बऱ्याचशा योजना आहेत. सगळ्यांचा आपण सगळ्यांनी लाभ घेऊया आणि आपल्या महायुती सरकारचे हात आणि मोदींचे हात बळकट करूया. धन्यवाद.